Daryapur तालुक्यातील बाबळी येथील सुप्रसिद्ध अतिपुरातन असलेले भुलेश्वर मंदिर हे भुलेश्वराच्या तीरावर असून तिथे संस्थेचे सर्विस सर्व स्वर्गीय बाबासाहेब वाकोडे पाटील यांनी त्यांच्या हयातीत उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करत उत्सवाची ती परंपरा कायम ठेवत तीच परंपरा त्यांचे चिरंजीव गजू पाटील वाकोडे हे पार पाडित आहे. आज तिसरा श्रावण सोमवार, रूढीप्रमाणे तिसरा सोमवार तीर्थस्थापना झाली आहे व आता हा धार्मिक उत्सव पहारा सुरू झाला आहे. पहारा म्हणजे तीर्थस्थापनेपासून तीर्थ उठेपर्यंत शेवटच्या चौथ्या सोमवारपर्यंत एकसारखा चोवीस तास ओम नमः शिवायचा जप व टाळवादन रात्रंदिवस सुरू राहते. पाच सप्टेंबर रोजी रात्री उडदाचे वरण, ठेचा, पोळ्या यांचा महाप्रसाद देण्यात आला. त्या प्रसंगी सतीश घाटे यांचा वाढदिवस असल्याने त्याच ठिकाणी केक कापून गजू पाटील वाकोडेंच्या हस्ते दुपट्टा नारळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डीबीडी ग्रुप दर्यापूरचे अध्यक्ष मंगेश गावंडे, गुणवंत पाटील गावंडे, किशोर ठाकूर, मंगेश खंडारे, दीपक पांजळे, मिलिंद शहा, प्रमोद टेवरे, दत्ता पाटील कुंभारकर, संतोष मिसाळ, करण वाकोडे आदींची उपस्थिती होती. योगायोग प्रसाद सुरू होण्याच्या अगोदर तब्बल बावीस दिवसानंतर पावसाने चांगली हजेरी लावल्याने एकच जल्लोष झाला. आता रोज रात्री सात दिवस उपस्थित सर्व भोले भक्तांकरिता भोजनाचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. अकरा सप्टेंबर शेवटच्या सोमवारला तीर्थ विसर्जन व बाबळी गावातून भोलेनाथाची वाजत गाजत पालखी निघणार आहे व तसेच महाप्रसादाने श्रावणाची सांगता होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष गजू पाटील वाकोडे यांनी दिली. यावेळी हर हर महादेवच्या घोषणा देण्यात आल्या. पावसामुळे वातावरण एकदमच आनंदी झाले होते. या धार्मिक उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी श्रावण मास या उत्सव दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहनही गजू पाटील वाकोडे यांनी आपल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले आहे. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.